ऐन श्रावण सोमवार व कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कोपरगाव शहरालगत असलेल्या समृध्दी महामार्गावर पहाटेच्या सुमारास चार हजार किलो गोमांस वाहतूक करणाऱ्या आयशरवर कोपरगाव शहर पोलिसांनी बजरंग दल, हिंदुत्ववादी संघटना, गोरक्षकांच्या मदतीने धडक कारवाई करत जवळपास नऊ लाख रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. सदर कारवाईने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी दोन जणांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कोपरगाव शहरालगत समृद्धी महामार्गावरून संगमनेर येथून छत्रपती संभाजीनगरकडे एक आयशर गोमांस भरून घेऊन जात असल्याची खात्रीलायक माहिती शहर police head constable B S Korekar यांना मिळाली असता सदर बाब त्यांनी मोबाईल फोनद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर त्यांनी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे सव्वा चार वाजेच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable B S Korekar Jadhav, police constable Balu Dhongade यांनी जेऊरकुंभारी समृद्धी टोल नाक्यावर सापळा रचत आयशर क्रमांक एम एच सतरा बी वाय शून्य चारशे एकोणनव्वदला ताब्यात घेऊन चालकास विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. शहर पोलिसांनी तेथे उपस्थित असलेल्या बजरंग दल व गोरक्षकांच्या मदतीने आयशरची तपासणी केली असता आयशरमध्ये जवळपास चार हजार किलो गोमांस आढळून आले आहे. शहर पोलिसांनी गोमांस भरलेल्या आयशरसह दोन जणांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दहे यांनी सदर मांसाचे नमुने तपासणीसाठी नेले आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल बाळू धोंगडे यांच्या फिर्यादीवरून जाकीर खान नसीर खान पठाण, वयवर्ष एकोणपन्नास, राहणार देवीगल्ली मोगलपुरा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, फारुख कासम शेख, वयवर्ष एकोणसाठ, राहणार कुर्ला वेस्ट मुंबई, हल्ली राहणार जमजम कॉलनी संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांच्या विरोधात शहर पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम पाच क नऊ अकरा, भारतीय न्यायसंहिता दोनशे तेवीस, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे त्र्याहत्तर, तीन पाच, साथरोग अधिनियम अठराशे सत्त्याण्णवचे कलम दोन तीन चार प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव हे करीत आहे.